नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड हवा तेराशे सोळा क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये दर आहे बारा हजार सातशे रुपये सर्व साधारण दर आहे बारा हजार रुपये पुढील उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकाली अठराशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार सहाशे कमाल दर आहे बारा हजार नऊशे पन्नास सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवाकाली नऊ क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर जिल्हा परभणी आवाकाली एकवीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये